ताईंच्या मार्फत तशी वडज गावात नाही, तालुक्यात एक नंबर काम आलेली आहे. वडज गावाचं बोलायचं झालं तर 6 कोटीचा पूल ताईंमार्फत आला. नंतर हा 5 कोटीचा रोड ताईंमार्फत आला. 20 लाख रुपये नंदनवाडी आणि तीर्थक्षेत्र बसाठी वडजला 2 कोटी 10 लक्ष रुपये, कुलस्वामी नगर 10 लाख रुपये. ताईंच्या बाबतीत बोलायचं, आमदार नसताना सुद्धा ताईंनी एवढी कामं आणल्यात का सगळ्यांनी मिळून आपल्याला असं म्हणायचंय मला का ताईंचा राजयोग चांगला असेल, आपण ताईंना साथ द्यायची आणि ताईंना आमदार करायचं 100% मीना खोऱ्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि सगळ्यांनी, कारण की एवढी महिला असून एवढं पळणं सोपं नाही. तुम्ही स्वयंपाक सोडून 2 तास यायला घाबरता. ताई सकाळी उठून काम सगळ्यांचे आणलं करी सोपं नाही एक महिला असून. तर आपण एवढं वेळ ध्यानात ठेवायचं का काही होऊ आपल्याला ताई मागं ठाम राहायचंय आणि ताईला आपल्याला आमदार करायचंय. आपल्या भागातल्या असल्यामुळे हक्काने अडू शकतो ना आपण कधी रस्त्यात उभं राहून ताई आम्हाला काम पाहिजे, तसं बाकीच्याला नाही अडू शकत. त्यामुळं ताई तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामीमय शुभेच्छा. आणि तुमचा राजयोग, आम्ही तुमच्या संघाची, तुमचा राजयोग चांगला असेल तुम्ही आमदार होऊन मंत्री व्हाल पहिल्या junnar तालुक्याच्या.